नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ही जाणीव मनात ठेवून गेली अनेक वर्ष आपल्या परिसरात समाजसेवेच्या माध्यमातून अनेकांच्या मदतीला धावून जाणारे नाव म्हणजे कल्पेश शशिकांत भगत. एक उच्च शिक्षित तरुण जे समाजासाठी सतत झटत आहेत. रस्त्याच्या समस्या, पाणी प्रश्न, बंदिस्त गटर योजना, वाहतुकीचा प्रश्न यासोबतच गोरगरिबांच्या अडीअडचणी सोडवण्यात कल्पेश नेहमी अग्रेसर असतात. जनसेवा विकास समितीचे संस्थापक स्वर्गवासी किशोर आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्पेश यांचे कार्य सुरू होते. कोरोना काळात रुग्णांना लागणारी सर्व प्रकारची मदत, कोरोना काळात मृत्युमुखी पडलेल्या रुग्णांचे अंत्यविधी, गोरगरीब रुग्णांच्या नातेवाईकांना जनसेवा थाळीच्या माध्यमातून रोज होणारे अन्नदान, अन्नधान्य किटचे वाटप अशा एक ना अनेक मार्गाने कल्पेश यांनी त्या काळात काम केले. स्त्री शक्ती भाजी मंडई उभारण्यावेळी कल्पेश यांनी किशोर आवारे यांना साथ दिली. आज त्या भाजी मंडईतील भाजी विक्रेत्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत कल्पेश त्यांच्या पाठीशी उभे राहतात. वीरचक्र मित्रमंडळाच्या माध्यमातून आपल्या सहकाऱ्यांसमवेत अनेक सामाजिक उपक्रमात कल्पेश यांचा सहभाग असतो. मराठा मोर्चा, तळेगाव चाकण रस्त्याच्या समस्यांबाबत आंदोलन या व अशा अनेक मार्गाने कल्पेश यांचे कार्य अविरत सुरू आहे. परिसरातील माता भगिनींसाठी कल्पेश भगत यांच्या संकल्पनेतून खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर 2025 हा कार्यक्रम ऋतुजा कल्पेश भगत यांनी गोल ग्राउंड यशवंतनगर येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमात तळेगाव वाहतूक शाखेच्या कर्मचारी महिलांसह परिसरातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माता भगिनींचा विशेष सन्मान करण्यात आला. प्रसिद्ध निवेदक संदीप पाटील यांनी कार्यक्रमाची सूत्र सांभाळली. विशेष बाब म्हणजे कोसळणाऱ्या पावसाची पर्वा न करता सुमारे 2000 महिलांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. सुमारे 5 तास चाललेल्या या कार्यक्रमात सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत सर्व माता भगिनींनी उपस्थिती दर्शवली. सहभागी प्रत्येक स्पर्धकास भेटवस्तू यासह मानाची पैठणी, सोन्याची नथ, फ्रीज, टीव्ही, पिठाची गिरणी, कूलर, वॉटर प्युरिफायर, ओव्हन, चांदीची जोडवी, गॅस शेगडी, इलेक्ट्रिक शेगडी, mixer, table fan, food processor, cooker, इस्त्री, डिनर सेट यांच्यासह विशेष आकर्षण ठरली ती इलेक्ट्रिक बाईक. रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून विरंगुळा म्हणून हजारो महिलांनी या खेळाचा आनंद लुटला. तसेच ऋतुजा व कल्पेश यांना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातील अनेक दिग्गजांनी कार्यक्रम प्रसंगी उपस्थिती दर्शवली. कोसळणाऱ्या पावसातही इतक्या मोठ्या संख्येने माता भगिनींनी उपस्थित राहून शुभाशीर्वाद व शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल ऋतुजा यांनी सर्वांचे आभार मानले. तर कल्पेश यांनी तुमच्या प्रत्येक अडीअडचणीत 24/7 मी तुमच्या सोबत आहे, फक्त आवाज द्या या शब्दात माता भगिनींचे ऋण व्यक्त केले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असणाऱ्या सर्व रणरागिणी व मित्रपरिवाराचेही आभार मानले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.